राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष प्रवीण तुपे यांनी स्टार महाराष्ट्रासोबत संवाद साधला. त्यांनी सांगितले की ही कालची शरद पवारांची सभा पूर्ण चित्र पालटून टाकणारी आहे. शरद पवारांच्या सभेला जवळपास दहा ते पंधरा हजार लोक होते आणि एवढी मोठी सभा आतापर्यंत हडपसरमध्ये झालेली नाही आणि त्या दृष्टिकोनातून ही निवडणूक जनतेने हाती घेतली आहे आणि गद्दारांची गद्दारी काढण्यासाठी हडपसरचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांना बहुमताने जनता निवडून आणेल असा विश्वास प्रवीण तुपे यांनी व्यक्त केला.
आज त्यांच्यासोबत आहेत प्रवीण तुपे सर, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी प काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत. दादा, तुम्ही दररोज त्यांच्याबरोबर प्रचार करता आहे, तुम्हाला प्रचाराचं वातावरण कसं जाणवत आहे?
प्रचाराचं वातावरण आज जर आपण बघितलं तर ही इलेक्शन पूर्णपणाने जनतेने हातात घेतलेली आहे. कालची पवारसाहेबांची सभा पूर्ण चित्र पालटून टाकणारी आहे. काल पवारसाहेबांच्या सभेला जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोकं होती आणि एवढी मोठी सभा आत्तापर्यंत हडपसरमध्ये झाली नाही आणि त्या दृष्टिकोनातून ही इलेक्शन जनतेने हातात घेतलेली आहे. ही गद्दारांना गद्द त्यांची गद्दारी गाडण्यासाठी पूर्णपणाने प्रशांतजी जगताप यांना जनता पू पूर्ण बहुमताने निवडून आणणार आहे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
धन्यवाद. आपण काय सांगाल सर, कालच्या प्र कालची विशेषतः कालच्या सभा शरदचंद्रजी पवार यांच्या सभेमुळे आता अ, प्रवीण तुपे साहेबांनी सांगितले की चित्र पूर्ण पालटलंय. काय चित्र पालटलंय?
बरोबर आहे, कारण की आहे ना, पाच वर्ष मग ह्या मतदारसंघाने आमदारच बघितला नाही, विकास कामच बघितले नाही. ती विकास कामं करण्याकरता नवीन आमदार पाहिजे ह्या दृष्टीने आता जनता कामाला लागलेली आहे. त्याच्याकरता नवीन आमदार पाहिजे त्यांना, म्हणून ते जिद्दीने जोमाने आणि पुढच्या प पंचवार्षिकला विकास कामं व्हावे ह्यासाठी जनतेने इलेक्शन हातात घेतलेले असल्यामुळे विजय निश्चित आहे.
ह्या मतदारसंघात आमदारांनी काहीही काम केलेलं नाही, असं भरीव काम दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा अशी परिस्थिती आहे. म्हणजे खरोखरच ह्या पाच वर्षात आमदारांनी कुठलंही काम केलेलं नाही. म्हणजे डांबराव रस्त्याचं डांबरीकरण करणं म्हणजे काम नाही, डांबराव डांबर टाकणं म्हणजे काम नाही. एकसुद्धा नवीन रस्ता नाही, कुठलीही नवीन पाईपलाईन नाही. पाण्याचा प्रश्न इतका गंभीर आहे की लोकं वैतागलेली आहेत. तीन वाजता रात्रीचं पाणी येतं आहे, कसं लोकांनी करावं? त्या दृष्टिकोनातून जनतेने ठरवलं आहे की आमदारांना गाडायचं आहे आणि त्यांनी गद्दारी केलेली आहे. जनतेने ठरवलं आहे प्रशांत जगतापांना निवडून आणायचं आहे. कसल्याही परिस्थितीत जनतेने इलेक्शन हातात घेतल्यामुळं आणि पवारसाहेबांचा, उद्धवजी ठाकरे असतील, राहुल गांधी असतील यांचा आशीर्वाद असल्यामुळं तिन्ही पक्ष एकत्रित लढत आहेत आणि या मतदारसंघात पूर्णपणाने महाविकास आघाडीच विजयी होणार एवढा विश्वास.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Hadapsar.